हा what भांडे बिंडे घासायचे आहेत का नाही? रिस्पेक्ट जरा यार. हा ऐकला चला कर, भांडी घास, कपडे धव लर अजून जोर जोरात जोरात जोरात. तर हे गाईज, गुड मॉर्निंग. कशात तुम्ही? I hope तुम्ही मजा असणार. तर स्वागत आहे आपल्या aagrikoli family vlogs. आता गाईज जस्ट उठलोय मी, तयारी बियारी केली आणि मम्मीचं पण उठले. बघू शकतो मम्मी लईत लवकर उठले. मी उठायच्या आधी सगळी उठले, म्हणजे सगळ्यांच्या आधी मी उठलो, अंघोळ बिंघोळ केली आणि मम्मीला उठवले, नाश्ता दिले. मस्त की चिल्ली बिल्ली आहे, पहिले आपण खाऊन घेऊया आणि मग निघूया. कल्पेशला कॉल केलता, कल्पेश बोलतो मी जरा वेळात निघतो. मग आता बघू तो किती वेळात निघतो आणि किती वेळात नाही. पण जरासं वैताग, म्हणजे वैताग नाही, कंटाळा झाला आहे, बेकारवाला आले मला जायला. बघू चला आता फटाफट पहिले खातो पितो आणि मग निघतो, कारण की 8ला 5 मिनिट बाकी आहेत. 8:10ला तरी निघायला लागलं आपल्याला. 10 8:10ला निघतो तो 8:30पर्यंत आपण टच होते. तिथं 8:30 टच झालं मग 8:30ला कट्टू दुकान खुलं, मग टेन्शन राहणार नाही. चला आता बघ संध्याकाळचे बघू की ना तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात असं असतं आपलं. Understand people, understand? No.
माझा मोबाईल हँग झाला, याला बनवायला.
तो मोबाईल मग तुम्हाला मम्मीचा मोबाईल दाखवूया. जाऊन मम्मीच्या मोबाईलची लायकी होता कला बनवला का?
ए, ठेव. नाही बनवला. अरे
गाईज निघला फोन जमिनीच्या निघते तो डिंपल तो एक जसा फांदी अशी अशी बुरा अशी शिमटीवर आता तसं मोबाईल राहिले चिपकून चिपकून भाई त्याला कसं ना कसं बनवले.
काय
तर बघू तर मम्मीला घेऊ आपण जरा आयफोनच घेऊ. बघू पुढची प्लॅनिंग काय असेल ती. पहिले आपण जेवू.
चालतं ना तो?
चालतं त्याला सन्मान मान सन्मान सगळं असतो.
ओ मग माणसाची वय झाल्यावर असं टाकतात.
पण किती चालावा फोन, किती चाल हा
माणसाची वय झाल्यावर असं माणसाला फेकून द्या.
माणसाची वय झाल्या माणसाला फेकून देत नाही माणूस, एक सोप्या बसतो. त्याची त्याची काय आई भाव असेल ते आपण पूर्ण करतो, बरं का नाही?
मग तसं त्याचं पण आहे.
फोन नाही यार, तर फोन झाला पुराणा बुनारणा, काय झालं त्या फोनची अवस्था तुला काय सांगू मी आता.
मग त्याचं पण तसंच आहे.
त्याला काय नाश्ता करू पहिले. किती वेळा बोललो, 4-5 वेळा बोललो नाश्ता करू नाश्ता करू, पहिले नाश्ताच करू.
हे असे आमचे पप्पा, असं पप्पा बोलायचं.
काय पप्पा काय बोलत?
माणूस जुना झाल्यावर माणसाला टाकून देता का तुम्ही?
माणूस जुना आला माणसाला कवट टाकून देत नाही, ती पहिली बात.
मग त्याचे पण कुठे व्यवस्थित त्याला पण तसेच.
फॅन लाव, फॅन लाव, फॅन लाव, उठ उठ, फॅन लाव, फॅन लाव, चला फॅन लाव पहिले, फॅन लाव, चल तू.
काय ना.
ए लेक्चर चालू होतं लगेच त्यांचं. पहिले जेवू चला आता मला पहिले. मला काय मस्त खाऊन पिऊन झाला, कपडे बिपडे चेंज केलं, बघ कपडे बिपडे इथं टाकून दिला जरा होतं तसं. आता आम्ही चाललो. Bye bye, take care, good night. झोपा तुम्ही, किती झोपता, एवढं झोपायचं नसतं माणसं आहे.
तुझ्या मुलं.
आधी बी पोच जरा मम्मीला मदत कर जरा, लादी पुरत भांडी घास, हे बाहेरून काढ. तू का तुला आवडी मोठी का केली आम्ही?
आम्ही रोज पुसताना.
हो लादी कुठे बोलते? आवडी मोठी का केली जा लवकर उठ जा दे कपडे बिपडे जाऊ जा.
खुशीने कपडे
आवडी मोठी केलेली आहे आम्ही त्यासाठी खाऊन घेऊन मी झोपतो.
भांडी कशाला?
भांडी का जरा कपडे धुवायला लादी पुसायला. उठ लवकर उठ. माझी काय रिस्पेक्ट ठेवशील तू? उठ लवकर. हा चला काम खटाव चाललो आम्ही. Bye bye tata see you good bye. आते हैं हम बाद में, पहले देखते हैं तयारी कैसी है हमारी. अवतार बरोबर आहे. रामचा कैसा हात तशीच गाडी कुठे बरोबर होती तशी पोट खऱ्याच वाढले, पोट आतमध्ये घाला ते.
बरोबर आहे.
हे बघ.
त्यांनी का जरा माहिती आहे का?
ओके पोट भांडे बिंडे घासायचे आहेत का नाही? रिस्पेक्ट जरा यार. हा ऐकला चला कर भांडी घास, कपडे धव, सगळं काय काम कर फटाफट. हा ते उचल. हा ते बघ, कपडे पण आहेत दोन. रिस्पेक्ट रिस्पेक्ट असते अशी आपल्या घरात आपल्याला, म्हणून आपण घरी येतो आपल्या. उचल हा उचल चल पटापट काम कर जरा, काम कर, मदत कर जरा मम्मीला. तो पण नाही ते काय ते घाण नाही सगळं साफ कर पटापट. चला आम्ही तुझंच जात आम्ही चाललो. Bye bye take care bye bye. हा नीट असं काम कर. चल चाललो चल. ए अरे चल चाललो नाही टाली दे. चल bye bye tata see you. चला bye bye tata see you. चला गाईज आता जाऊया आपण गंधारीला आणि गंधारीला गेलो भेटूया. चला गाईज जस्ट घरी आलो, याला घेऊन बसलो. काय काय चाव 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 तू जाऊ तू जाऊ दादू तू जाऊ तू जाऊ तू जा चालू का कुठं जायचं आहे? कॅमेरा लढा जा मग जा. हातावर नको, हातावर नको. बाबा कुठे होता? बापूस कुठे आहे? बापूस कुठे आहे? चल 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 जाऊ चल चल ये चल जाऊ खाली चल चल चल. नाही येत नाही. ये लवकर ये. यायला बसते भारी ना बाबू.
हॅलो, चार्जर आणले का? फोन मध्ये मला चार्जरच नाही.
चला जसा मामा तसं त्याला बाबू ये घे, ये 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 लवकर, ये लवकर, लढू नको, लढू नको.
आता बाबा दिसले, आता बाबा दिसले, आता बाबा दिसले.
आता नको शांत होता, आता बघा कसं.
बस बस. हा.
तू का लढताना पण नाही दिसला की लढ. हा लढ लढ, अजून जोर जोरात, जोरान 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 जोरान, हा अजून जोरान लढ, जोरान जोरान, हा असाच जोरान, अजून अजून, हा अजून जोरान, अजून जोरान लढ बाबू. एकदम जोरान लढून दे अजून, मग शांत बसेल तो आपोआप. बाबू जोरान लढ, इकडे बघ का आला, लढ लढ जोरान, हा जोरान लढ. काय तुझं काय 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 काय?
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।